काय सांगाल, कोण निवडून येईल?
या निवडणुकीमध्ये दिलीप पाटील वळसेच निवडून येतील 100%.
कारण काय?
कारण त्यांनी यामागे पण विकासाची कामं केलेली आहे भरपूर आणि इथून पुढे पण राहिलेली कामं करणार आहे.
तालुक्यात काय कामं झाली, काय बाकी?
मेडिकल सॉरी हे कॉलेज झालेले आहे, आपलं अवसरीचं कॉलेज झालेलं आहे, कारखाना झालेला आहे, परत असे अनेक रस्ते झालेले आहेत. ज्या ठिकाणी काही रस्ते होत नव्हते ते पण झालेले आहेत दिलीप वळसे पाटलाच्या माध्यमातून. तर मग अशी भरपूर कामं झाली आहेत अशी दिलीप वळसे पाटलाच्या माध्यमातून.
लढाई कशी होईल?
लढाई एकतर्फीच होईल, दिलीप वळसे पाटील विजय होतील, तसा काही विषय नाही. कारण मी 4-5 महिन्यापूर्वी, मी जारकरवाडीचा आहे, 4-5 महिन्यापूर्वी दिलीप पाटलांकडे गेलतो मी कारखाना गेस्ट हाऊस होते. त्यावेळेस पावसाळा होता, आमच्या कॅनलवरती भरपूर खड्डे पडले होते. तर ते खड्डे दिलीप पाटलांना बुजवा सांगितले होते. तर तिसऱ्या दिवशी JCB आलं होतं कारखान्याचं आणि ते खड्डे बुजवले होते. दुसरी गोष्ट अशी का मी ज्या ठिकाणी राहतो तिथे DP जळाली होती. दिलीप वळसे पाटलांच्या माध्यमातून मला ती DP मी कशी मिळाली, मी रामदास वळसेंकडे गेलो, त्यांनी काय केलं की ती DP मला संध्याकाळ 4 वाजेपर्यंत आम्हाला घर पोचकं म्हणजे आमच्या गावात आणून दिली. म्हणजे एवढं दिलीप वळसे पाटील एवढं फास्ट काम आहे. असे नाही की बाबा समजा काही काही मुद्दे आहेत थोडीफार राहतात, सगळे मुद्दे बरोबर आहे असं नाही. दिलीप वळसे पाटलांचे कार्यकर्ते मागचे काही त्या कार्यकर्त्यांवरती नाराज आहे. सामान्य जी लोक आहेत ती दिलीप वळसे पाटलांच्या मागच्या हिच्यावर नाराज आहे. असं नाही का बाबा दिलीप वळसे पाटलांनी हे केलं ते केलं असं नाही. जे मागचे कार्यकर्ते आहेत, तो दिलीप पाटलांना जास्त त्रास होऊ शकतो. मला हाही मुद्दा सांगायचा याच्यामध्ये आवर्जून की काही काही कार्यकर्ते असे आहेत का गावागावात लावतात, गटागटात लावतात, भावकीत लावतात, प्रत्येक गावाने 2 गट आहेत आजही पण. हे दिलीप पाटलांपर्यंत जात नाही काय टायमाला. आणि हे मागचे कार्यकर्ते ते दिलीप पाटलापर्यंत भेटून देत नाही सामान्य कार्यकर्त्यांना. बघ काय कुणाचं काय कार्यकर्त्याचं काम काय करते नाही माणसं. याच्यामुळं दिलीप पाटलांना थोडा का फार फटका बसू शकतो.
आंबेगाव शिरूर विधानसभेची निवडणूक आहे, कोण मैदान मारेल का वाटतं?
आजची आपण गर्दी पाहिली असता या ठिकाणी साहेबांनी जे 35 वर्ष काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळं शेवटच्या घटकापर्यंत त्या ठिकाणी विकासाची गंगा साहेबांच्या माध्यमातून गेलेली आहे. त्यामुळं या ठिकाणी दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्याशिवाय पर्याय नाही आणि साहेबच या ठिकाणी मैदान मारतील अशी या ठिकाणी सर्व या आदिवासी जनतेच्या आजच्या या जो सगळा या ठिकाणी समाज उपस्थित होता त्याच्यावरून निश्चितपणानं या ठिकाणी वाटते.
काही ठिकाणी परिवर्तनाचा सूर उमटतो, याकडे कसं पाहता?
आता काय झाले, 4-2 कार्यकर्ते असे आहेत कुठंतरी वाईट देतात, परिवर्तन होणार परिवर्तन होणार. आजच्या सभेचा माहोल पाहता आणि 1-2 दिवसापूर्वी त्यांची या ठिकाणी अमोल कोल्हे आणि त्यांची सभा झाली. 80 लोक मोजून होती, त्याच्यातील 40 लोक त्यांच्याबरोबर आलेली होती.
आता ते 40 लोक जर म्हणणार असतील की बदल होणार, बदल होणार, आणि आजचा हा 2-3 हजार 4 हजाराचा जो माहोल होता ते जर म्हणत असतील का कुठल्याही प्रकारचा बदल होणार नाही, तर याच्यावरती आपण पहा की काय येण्याच्या याच्यामध्ये नक्की आहे. तर काहीतरी आपलं चुकीचं या ठिकाणी लोकांमध्ये गैरसमज निर्माण करायचे आणि बदल होतील अशा पद्धतीचं सांगायचं. कुठल्याही प्रकारचा बदल होणार नाही. साहेब मागच्या वेळेला 60 हजारांनी आले होते, यावेळेला निश्चितपणानं 70 हजारांनी येतील.
काही ठिकाणी बोललं जाते परिवर्तन होणार, तर काही ठिकाणी बोललं जाते अष्टविजय होणार. कसं पाहता या?
साहेबांचा विजय निश्चित आहे, त्यामुळे तीळ मात्र शंका नाही.
कारण
साहेबांनी 35 वर्षामध्ये ह्या भागाची जी परिस्थिती बदललेली, त्यामुळे निश्चितच लोक विकासाच्या मागे जाणार आहे. त्यामुळे परिवर्तन कुठल्याही प्रकारचं होणार नाही. साहेब 100% निवडून येणार.
आदिवासी भागामध्ये काय रिस्पॉन्स मिळतो?
आदिवासी भागामध्ये 100% रिस्पॉन्स आहे, त्याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका नाही.
आज आले होते, काही शब्द दिलाय का
साहेबांनी? आता पाण्याच्या विषयावर साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये तर सांगितलेलंच आहे आणि साहेब प्रत्येक भाषणात तालुक्यात सांगतात की पुढच्या पंचवार्षिकमध्ये मी फक्त पाण्यावर काम करणार आहे. त्यामुळे निश्चितच आम्हाला सर्वांना विश्वास आहे की साहेब भविष्यात ह्या परिसरासाठी शेतीला पाणी आणणार, यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही.
तर कसं वातावरण आहे, काय सांगाल?
खरं तर या तालुक्याचा विकास करत असताना नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी सर्वसामान्य जनतेला केंद्रबिंदू ठेवून खऱ्या अर्थानं काम करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आपण आता या तळेघर भागामध्ये आलो, या ठिकाणी जो आदिवासी बांधव आहे, आपण काही वेळापूर्वी बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी आदिवासी बांधवांनी केलं होतं. आणि खरं तर आदिवासी बांधव हा आजही गेली 30, 35, 40 वर्ष नामदार साहेबांसोबत आहे आणि आज देखील मोठ्या संख्येने आदिवासी बांधव असेल, महिला असेल, आमच्या भगिनी असेल, सगळ्या देखील नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या सोबत आहे. त्याचं कारण एक म्हणजे या आदिवासी पट्ट्यामध्ये मग भीमाशंकरपासून खाली घोडेगावपर्यंत असेल, वरती आहुप्याचा पट्ट्या असेल, या सगळ्या खोऱ्यांमध्ये रस्ते असतील, पाणी असतील, विविध प्रकारच्या सुविधा असतील, दळणवळणाच्या सुविधा असतील, आरोग्य संस्था असेल, शिक्षण संस्था असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये काम करण्याचं नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी काम करून या समाजाला खऱ्या अर्थानं केंद्रबिंदू मानून एक चांगलं काम साहेबांनी या ठिकाणी उभं केलं आहे. आणि म्हणून देखील आज सुद्धा हा समाज नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या मागे उभा आहे, हे खात्रीशीरपणे आम्हाला देखील या ठिकाणी वाटतं.
निलेशजी, काय सांगाल? परिवर्तन परिवर्तन बोललं जातंय, परिवर्तन होणार की पुन्हा आठव्यांदा वळसे पाटील निवडून येतील?
परिवर्तन वगैरे काहीच होणार नाही आहे. साहेब डबल चौकार मारणार आहे. आम्ही यापूर्वी साहेबांचा सप्तविजय पाहिला, आता पुढच्या 23 तारखेला साहेबांचा आम्ही अष्टविजय पाहणार आहे. साहेब आमदार तर होणारच, ही काळ्या दगडावरची पांढरी आहे. मात्र साहेब पुन्हा एकदा राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये पहिल्या 5 मंत्र्यांमध्ये साहेब पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्री म्हणून आंबेगावचा विकास रथ आपल्या हातामध्ये घेतील. साहेब 80,000पेक्षा जास्त मताधिक्य निवडून येणार आहे, हे आम्हाला वेगळं काही सांगायची गरज नाही, कारण आपण पाहिलं हजारोंच्या संख्येने आदिवासी भाग साहेबांवरती प्रेम करण्यासाठी या ठिकाणी आला होता.